बेरोजगार कट्ट्यावर आपलं स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे mahapareshan नवी मुंबई अंतर्गत 64 पदांची भरती. याकरिता पात्रता आहे 10वी पास. mahapareshan नवी मुंबई अंतर्गत रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक आहे. यासाठी पदसंख्या आहे 60पेक्षा अधिक. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता. पद आहे शिकाऊ. शैक्षणिक पात्रता याकरिता महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण हवा. राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्री या व्यवसायात उत्तीर्ण हवा. वयोमर्यादा याकरिता 18 ते 35 वर्षांची आहे. अर्ज शुल्क यासाठी कोणत्याही प्रकारचं आकारलं जाणार नाही. वेतनमान हे आपणास शासकीय नियमानुसार प्रदान करण्यात येईल. नोकरीचे ठिकाण हे Navi Mumbai, महाराष्ट्र असेल. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन तसेच ऑफलाईन देखील. अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 ऑगस्ट 2023 ही आहे. अर्जाची प्रत पाठवण्याचा पत्ता: अधीक्षक अभियंता यांचे कार्यालय, औदा संवूस मंडळ कळवा, mahapareshan ऐरोली संकुल, ऐरोली नाका, ठाणे बेलापूर रोड, ऐरोली, Navi Mumbai 400708. महत्त्वाच्या सूचना: या भरतीकरता अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने सादर करायचा आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करणं बंधनकारक राहील. अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 ऑगस्ट 2024 आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समधील PDFची लिंक दिलेली आहे, ती जाहिरात कृपया आपण पाहणं आवश्यक आहे. बेरोजगार कट्टा चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.